Solapur जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण संस्थेच्या प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांच्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये ज्या शासनाने गणवेशाबाबत जी आर काढला तो गणवेश अद्याप भेटलेला नाही आहे. तो गणवेश मिळण्याकामी प्रयत्न करत आहोत शिवसेनेच्या माध्यमातून. हे करत असताना सोलापूर शहरामध्ये किती प्राथमिक शाळा आहेत जिल्हा परिषदेचे आणि महानगरपालिकेचे शाळा किती आहेत हे माहिती तोंडी मी शिक्षणाधिकारी खादीर साहेब यांना मागितलं. त्यांनी उद्या तुम्हाला घेऊन जावं म्हणलं. आज आजला बरोबर पंधरा दिवस होत आहेत, सोळा दिवस होत आहेत किंवा अद्याप कुठलीही माहिती मिळत नाही. प्रत्येक वेळेला शिक्षणाधिकारी मीटिंगमध्ये असतात, त्यांचे सहकारी आहेत, त्यांचे रुपाली मॅडम म्हणून त्यांनी देखील त्या ठिकाणावर राहत नाही, व्हिजिटला गेले. किंवा होळकर साहेब म्हणून त्यांचे त्याच्यापेक्षा एक अधिकारी त्यांनी तर पत्ता येत नाही, फोन ते फोन कट करते. साधा माहिती मागितली आणि विद्यार्थ्यांना, प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना आम्ही मदत करावं या उद्देशाने साधं माहिती मागितली सुद्धा या ठिकाणी मिळत नाही. जवळजवळ पंधरा ते वीस दिवस झाला फिरत नाही. यावरून फक्त या शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये, जिल्हा परिषद शिक्षणाच्या संस्थेचे शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये दलालांचा, आपल्या आपल्या माणसांचा, आपल्या चमच्यांचा आणि दलालांचा तिथं कारभार चालतो, त्यांचे कामं होतात. जे राजकीय पक्ष आहेत, जे सामाजिक संघटना आहेत, जे सामाजिक सेवा करणारे लोक आहेत त्यांना अजिबात या ठिकाणी कुठल्याही माहिती दिल्या जात नाही, उडवाउडवी उत्तर दिलं जात नाही, फोन नंबर दिला जात नाही. अशा प्रकारे कारभार चालू आहे. या कारभाराचा निषेध करतो मी. ताबडतोब या बाबतीमध्ये सुधारणा नाही झाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी त्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा मी इशारा देतो. जय हिंद, जय Maharashtra.